त्यामुळे महानुभाव या शब्दाचा अर्थ एक अतिशय तेजस्वी, ओजस्वी, बलशाली असा संप्रदाय. म्हणजे असे व्यक्तिमत्व की जे बलशाली झालेले आहे, तेजस्वी झालेले आहे, हे महानुभाव आहे. माझं अजून मला माणूस होणंच बाकी आहे. कारण आजची अवस्था अशी आहे की इंसानियत की रोशनी न जाने गुम हुई है कहाँ, म्हणजे माणुसकीचा प्रकाश. इंसानियत की रोशनी न जाने गुम हुई है कहाँ, साये है आदमी के पर आदमी कहाँ. माणसांच्या सावल्या आहे, आभास आहे, माणसं नाही. आजही मला असं वाटतं की माझा माझा आत्ताच पन्नासावा वाढदिवस झाला ऑगस्ट महिन्यात, तर आजही मला असं वाटतं की पन्नासाव्या वर्षीही मी आणखी मनुष्य म्हणून पूर्णत्वाला पोहोचलो नाही किंवा स्वतःला माणूस म्हणण्याचं धाडस माझं होत नाही. सर्वज्ञ चक्रधर स्वामींनी सांगितलेलं आहे की वयाच्या छप्पन्नाव्या वर्षानंतर तुम्ही प्रपंचाचा त्याग करावा आणि संन्यासस्थ व्हावं, त्या मार्गावर जावं. म्हणजे सगळा प्रपंच करण्याचं, सगळं काही करण्याचं शेवटचं रिटायरमेंटचं एज आजच्या भाषेत लवकर कळतं. तर रिटायरमेंटचं वय सर्वज्ञ चक्रधर स्वामींनी सांगितलेलं छप्पन्न वर्ष आहे. आपल्या गोवऱ्या मसनात जातात तरी आपला प्रपंच संपत नाही. आणखी थोडं, आणखी थोडं, नातवाचं पाहू द्या, नातवाच्या नंतर याचं तोंड पाहू द्या, मग आहेच. माझा एक प्रश्न असा आहे बांधवांनो, भगिनींनो, की पुण्य करायला जास्त ताकद लागेल का पाप करायला? पुण्य करायला किंवा पुण्य कमवायला जास्त ताकद लागेल, बरोबर आहे? म्हणजे जास्त बळ आपल्याकडे असलं पाहिजे. आणि माणूस मात्र नेमकं असं वय होतं की ज्या वेळेस त्याची पाप करण्याची ताकद संपते त्यावेळेस तो पुण्याच्या मार्गाला निघतो. अडचण इथे आहे. जेवढी जेवढी मोठी मंडळी झाली, आपण जर लक्षात घेतलं, मग तो वारकरी संप्रदाय असो, तो महानुभाव संप्रदाय असो किंवा इतर कोणताही संप्रदाय असो, कोणताही धर्म असो, जेवढीही मोठी मंडळी आहे यांनी पन्नासच्या अलीकडेच बरचसं काही करून ठेवलेलं आहे.
आपल्याला पन्नास पन्नाशीत अक्कल यायला सुरुवात होते, त्याच्यानंतर सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ, पासष्ट, मग कुठेतरी कंटाळ्यानंतर होतो. म्हणून मला एक सांगायचं आहे की तुम्हाला जर प्रपंच करत असाल तर प्रपंचाबरोबरच परमार्थ आपल्याला करता आला पाहिजे. हे खरं महानुभाव असण्याचं सुरुवातीचं लक्षण असावं. आपण काय झालो, प्रत्येक गोष्टीच्या प्रदर्शनामध्ये आहे, आपल्याला सगळं दाखवायचंय. एखाद्याचं नाव नाही घेतलं, चुकून जर नाव राहिलं असेल इथल्या मंडळींकडून तर त्या महंताला आज रात्रभर झोप येणार नाही. ही वस्तुस्थिती. मी कोणावर टीका टिप्पणी करत नाही. मी खूप तुमच्या म्हणजे तुमच्या सगळ्यांपेक्षा लहान आहे, विद्येनं लहान आहे, वयानंही लहान आहे, पण येत नाही. हा मानवी स्वभाव आहे, याच्यात तुमचा दोष नाही. हा माणसाचा स्वभाव आहे, मूळ स्वभाव आहे. आत्ता फलटणकर बाबांनी सांगितलं दान धर्म कसा असावं. आपल्या धर्मशास्त्रात असं म्हणतात की उजव्या हातानं केलेलं दान ते डाव्या हाताला सुद्धा माहीत नसावं, नाही तर ते दान दान राहत नाही. तुम्ही जे काय दिलं. आपल्याकडे उलटी गंमत आहे. म्हणजे एका माणसाने असा सभामंडप होता, त्या सभामंडपामध्ये कीर्तनाचा कार्यक्रम चालू होता, भजनाचा कार्यक्रम चालू होता, लोक भजन म्हणत होते. तो माणूस तिथे आला, आल्यानंतर त्याने बघितलं उन्हाळ्याचे दिवस होते, वर फॅन फिरत होता. हा माणूस आला आणि याने पहिल्यांदा काय काम केलं तर ते कीर्तन चालू असताना, भजन चालू असताना त्या फॅनचं बटन बंद केलं. ते बिचारे जे सेवेकरी होते ते म्हणे तुम्ही असं का केलंय, हे बंद करण्याचं कारण काय, आता एवढं उकाडा आहे, एवढं उकडतंय आणि तुम्ही फॅन बंद केला. ते म्हणे ते फॅनवर वाचा, हा फॅन मी दिलेला आहे आणि फॅनवर तिथं माझं नाव लिहिलेलं आहे, जोपर्यंत फॅन बंद होणार नाही तोपर्यंत माझं नाव लोकांना दिसल कसं. हे जर आपलं दान असेल, हे जर आपलं पुण्य कमवण्याचं साधन असेल तर फार अवघड आहे. अकबराच्या दरबारामध्ये एक रहीम नावाचा संत होता. या रहीमचं फार एक ख्याती होती. ती ख्याती अशी होती की हा रहीम दररोज लोकांना दान धर्म करायचा आणि जसा जसा तो दान धर्म करायचा दिवसभरामध्ये जसजसे त्याचे हात वर व्हायचे तस तसं दान करत असताना त्याची नजर खाली झुकायची. ज्यावेळेस ही माहिती तुलसीदासांना कळाली, तुलसीदासांनी त्या रहीमला एक पत्र लिहिलं आणि त्यामध्ये लिहिलं, त्यांना सैन म्हणायचे रहीमदास. तुळशीदासाने पत्र लिहिलं, ऐसी देनी then जू कीत सिखे हो सैन. म्हणजे अशा प्रकारचं देणं तू कुठे शिकलास? ऐसी देनी then जू कीत सिखे हो सैन, जो जो कर ऊंचे करो त्यो त्यो नीचे नयन. जस जसं तू देताना हात वर करतो तस तसं तू डोळे खाली करतो, हे तू कुठे शिकला? त्यावेळेस त्या रहीमाने जे उत्तर दिलं तुळशीदासांना ते तुम्ही आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. रहीम म्हणतात, रहीम तुळशीदासांना पत्र लिहून सांगतात, देनहार देनहार कोई और है, देने वाला कोई दूसरा है, देनहार कोई और है, भेजत सो दिन रैन. तो रात्रंदिवस मला पाठवतोय. देनहार कोई और है, भेजत सो दिन रैन, लोग भ्रम हम पर करे, याती नीचे नयन. देणारा कोणीतरी वेगळा आहे, तो रात्रंदिवस पाठवतो, पण लोकांना असं वाटतं की मीच देऊ लागलो आणि त्याची मला लाज वाटते, म्हणून देताना माझे डोळे खाली होतात. हे ज्या पद्धतीने आपल्याला दान लक्षात आलं त्यावेळेस खऱ्या अर्थाने मला वाटतं की आपण कुठेतरी खऱ्या महानुभावाच्या प्रवासाला आपली सुरुवात असते. आणि हेच जर आपण बघितलं, आता बरीच चर्चा झाली, आपण ऐकलं, खरं म्हणजे चक्रपाणी महाराजांच्या निमित्ताने किंवा आपण असं म्हणू महाराज म्हणण्यापेक्षा भगवंत, तर आज आपण ज्यावेळेस चर्चा करतो, चरित्र ज्यावेळेस आपण एखादं तपासतो, बघतो, त्या चरित्रामधून सुद्धा एक प्रकारची शिकवण असते. शिकवण दोन असते, दोन प्रकारची असते. एक केलेला उपदेश, म्हणजे मुखातून वाणीतून, जसं श्रीकृष्णांनी भगवद्गीता सांगितली, हा उपदेश झाला. आणि दुसरी शिकवण असते ती त्या वागणुकीतून, त्या चारित्र्यातून, त्यांच्या चरित्रातून. आणि खऱ्या अर्थाने महानुभावांचा जो लीळा ग्रंथ आहे, मी असं म्हणेल की तो जर वाचला, आपण त्याच्यातल्या लीळा वाचून फक्त त्याचा आनंद घ्यायचा नाहीये. ती लीळा करत असताना त्यांना काय म्हणायचंय, त्याच्या मागचा अर्थ जर आपण समजावून घेतला तर तुमच्या आमच्यामध्ये बदल व्हायला सुरुवात होईल.
जसं आपण जर बघितलं की आता सांगितलं महंतांनी की एका श्रीकरामध्ये म्हणजे एका हातामध्ये सूप, महिलांना सूप माहिती आहे, तुम्हाला पण सूप माहिती आहे, आणि दुसऱ्या, आता बऱ्याच जणांना तरुण मुलांना एका सूप म्हणजे वेगळं प्यायचं सूप वाटेल, त्याला बाजूला ठेवा, हे सूप असं ते उफणण्याचं असतं. तर एका हातामध्ये सूप आणि दुसऱ्या हातामध्ये खराटा आहे. आणि त्यांनी लीळा करत असताना काय केलं आपण जर बघितलं, जसं फलटणकर बाबांनी सांगितलं की फलटणचा त्यांचा जन्म आहे, एका कराडे ब्राह्मण कुटुंबात जी एक शाखा आहे ती, त्याच्यामध्ये त्यांचा जन्म झाला. वडिलांचं जे नाव आहे तर ते जनक नायक आणि आईचं जे नाव आहे ते जनकाईसा, यांच्या पोटी त्यांचा जन्म झाला. आणि दोन नवस केले गेले. एक नवस वडिलांनी केला, तो केला त्या काळातले जे श्री चांगदेव होते त्यांना, आणि एक नवस तो त्या जनकाईसा माता ज्या आहे त्यांच्या घरच्यांनी केला, जे चाकणकडे, आणि तो केला चक्रपाणी महाराज. आणि हे दोन नवस केल्यानंतर ज्यावेळेस मुलाचा जन्म झाला, वडिलांनी नवस केला होता एक हजार सुवर्ण मुद्रा दिली, आणि तिकडे एक झालं की शंभर सुवर्ण मुद्रा दिली. पण मग आता प्रश्न पडला की नाव कोणतं ठेवायचं, आणि मग त्यानंतर वडिलांनी चांगदेवांना नवस केला म्हणून नाव ठेवलं श्री चांगदेव, आणि आईंनी आईकडच्या माहेरकडच्या लोकांनी चक्रपाणींना नवस केला म्हणून दुसरं नाव आहे श्री चक्रपाणी. हे तुम्हाला माहिती सगळं, मी फक्त सांगतोय मला जे सांगायचं. तर हे चक्रपाणी महाराज जसजसे मोठे होत गेले, मोठे झाल्यानंतरचा बाकीचे सगळ्या आता लीळा बाजूला ठेवतो, फक्त आपल्याला आपण त्याच्यातला सार घेऊया, कारण ते तुम्ही मुळातून वाचावं आणि तुम्ही तुमचा अर्थ काढावा असं माझी इच्छा आहे मी सांगण्यापेक्षा. तर या लीळांमध्ये आपण ज्यावेळेस पुढे वाचत जातो त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की चक्रपाणी स्वामी जे आहे यांना थोडासा उदासपणा आला, त्यांच्या आयुष्यामध्ये थोडंसं काय वैराग्य आलं म्हणू आपण, आणि वैराग्य आल्यामुळे ते पत्नीपासून दूर दूर राहू लागले. आणि पत्नीपासून दूर दूर राहत असताना एक दिवस स्नान करत असताना पत्नीने दिलेला तांब्या त्यांच्या मुकुटाला लागला, श्री मुकुटाला लागला, आणि त्यामुळे ते आणखीच उदास झाले आणि त्यांना पत्नीविषयी आणखीच वियोग तयार झाला. आणि त्यानंतर त्यांनी प्रस्थान केले, दुसरीकडे गेले, आणि त्याच्यानंतर मग ते बाकीचं मी घेईल त्याला नंतर बोलेल मी. पण तेच महाराज, लक्षात घ्या तुम्ही, तीच व्यक्ती म्हणा, त्यांना परमेश्वर म्हणा, तोच आहे.
फक्त पत्नीचा चुकून मुकुटाला तांब्या लागला आणि त्याच्यामुळे नाराज झालेले, तेच आपण ज्यावेळेस बघतो की ते ज्यावेळेस द्वारापुरीमध्ये गेले, द्वारकाला गेले, त्यावेळेस एक मयत झालेला श्वान जे असतो, कुत्रा जो असतो, त्याला त्यांनी उचललं आणि आपल्या श्रीमुकुटावर ठेवलं आणि गावाच्या बाहेर टाकलं. म्हणजे माणूस जसजसा किंवा एखादा अवतार जसजसा पुढे जात असतो तस तसा त्याच्यामधला अहंकार असेल, त्याच्यामधला मान असेल, अभिमान असेल, तो सगळा गळून पडत असतो. आणि ते परमेश्वर ज्यावेळेस अवतार घेतो त्यावेळेस त्या अवताराच्या सगळ्या लीलांच्या अवस्थेमधून तो जात असतो. हे तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून ही जी हा जो बदल आहे हा तुमच्या आमच्यामध्ये यायला पाहिजे. आपण पुण्य पुण्य पाप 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 म्हणून थोपटत बसण्यात अर्थ नाहीये. पुण्य कशाने मिळेल, किती नामस्मरणाने मिळेल, याच्यापेक्षा मी जास्त असं चांगल्या पद्धतीने सांगेल की व्यासांनी, ज्यांनी महाभारत लिहिलं, ज्यांनी भगवद्गीता लिहिली, त्या व्यासांनी सांगितलेलं आहे की पाप आणि पुण्य कशाला म्हणायचं. भगवान व्यास म्हणतात, अष्टादश पुराणेषु व्यासस्य वचनद्वयं परोपकारः पुण्यम पापाय परपीडना. म्हणजे अठरा पुराणं ज्यावेळेस मी बघितली, व्यासांचं म्हणणं आहे, त्यांनीच लिहिली, तर अठरा पुराणांचा ज्यावेळेस अभ्यास केला त्यावेळेस मला फक्त दोन ओळी फायनल वाटल्या, शेवटच्या वाटल्या, आणि त्यातली एक ओळ आहे कोणती, अष्टादश पुराणेषु व्यासस्य वचनद्वयं परोपकार पुण्य पापाय परपीडना. म्हणजे तुम्ही दुसऱ्यासाठी उपकाराचं काम केलं तर ते पुण्याचं काम केलं, आणि दुसऱ्याला त्रास देण्याचं काम केलं तर ते पापाचं काम केलं. आणि हेच सर्वज्ञ चक्रधर स्वामी सुद्धा आपल्याला सांगतात. काय सांगतात? परस्परे तुम्हा परस्परे प्रीती जरा, एकमेकांविषयी आपल्यात प्रीती असली पाहिजे. आणि म्हणून हेच जगद्गुरु तुकोबाराय देखील सांगतात. तुकाराम महाराजांना माहिती आहे की आपल्याला एवढं संस्कृत मधलं कळणार नाही, सोप्या साध्या भाषेत सांगतात, पुण्य परोपकार पाप ते परपीडा. म्हणजे एखाद्यासाठी आपण जर परोपकाराचं काम केलं तर पुण्याचं काम केलं, आणि एखाद्याला त्रास दिला तर ते परपीडेचं काम केलं. आणि नाही जोडा तुझा यासी, याला दुसरा कुठलाही जोडा नाही. ही पाप पुण्याची व्याख्या आपण लक्षात ठेवा. घरी गेल्यानंतर जे प्रापंचिक लोक एवढंच लक्षात ठेवायचं, झोपण्यापूर्वी एक डायरी करायची छोटीशी, त्या डायरीमध्ये दोन खाने करायचे. आज आपण जे चांगलं काम केलं ते लिहायचं, त्याला पुण्याचा एक मार्क द्यायचा. दोन कामं चांगले केले तर दोन लिहायचे. पापाचं दुसऱ्याला त्रास दिला विनाकारण त्या पापाच्या ह्याच्यात लिहायचं. आणि काय करायचं, मरताना शेवटी टोटल मारायची. आपल्याला येत नसेल मारता तर नातवाकडून मारून घ्यायची. आणि टोटल मारल्यानंतर लक्षात ठेवायचं की पुण्याचा एक जरी मार्क जास्त असेल तर आपण आणि पापाचा टोटल मध्ये एक जरी जास्त मार्क असेल तर आपण कोणालाही चित्रगुप्ताला हिशोब देण्याचं, अकाउंटिंग देण्याचं काम देण्याची गरज नाही. तुमचं अकाउंटिंग तुम्ही करा, तुमचं पुण्य तपासा, तुमचं पाप तपासा आणि त्या पद्धतीने चाला. फार सोपा प्रपंच आहे. सर्वज्ञ चक्रधर स्वामी सांगतात कोणत्या गोष्टी भिन्न वेगवेगळ्या आहेत? परमेश्वर वेगळा आहे, जीव वेगळा आहे, देवता वेगळी आहे आणि प्रपंच वेगळा आहे. हे एक होऊ शकत नाही. परमेश्वर परमेश्वराच्या जागेवर आहे, देवता देवतेच्या जागेवर आहे, जीव जीवाच्या जागेवर आहे आणि प्रपंच प्रपंचाच्या जागेवर आहे. आपण काय करतो? सगळी खिचडी करतो. परमेश्वरही तिथंच असतो, देवताही तिथंच असते, जीवही तिथंच असतो आणि प्रपंचही तिथंच असतो. त्यामुळे सगळी अडचण होते. हा मार्ग अतिशय सोपा मार्ग सांगितलेला आहे. तुम्हाला जर मोक्ष प्राप्ती पाहिजे असेल, तुम्हाला जर परमेश्वर प्राप्ती पाहिजे असेल तर सर्वज्ञ चक्रधर स्वामी तीन साधनं आपल्याला सांगतात. मोक्ष मिळवायचा असेल, परमेश्वर प्राप्ती करायची असेल तर पहिलं साधन आहे ते म्हणजे आत्मज्ञान. तुम्हाला तुमचं ज्ञान झालं पाहिजे पहिल्यांदा, मी कोण आहे. पहिलं आहे आत्मज्ञान. एखाद्याला ते ज्ञान मिळवता येत नसेल, काळजी करण्याची गरज नाही. त्याच्यापेक्षा सोपा दुसरा मार्ग आहे, ते आहे भक्ती. तुका म्हणे भक्ती हा देवाचाही देव. ज्ञान मिळवायची भानगड नसेल करायची तर सरळ भक्ती करा, भक्तीने सुद्धा तुम्हाला सगळं काही मिळेल. म्हणजे पहिलं आहे आत्मज्ञान, दुसरं आहे भक्ती आणि तिसरं आहे तो म्हणजे तुमच्या गुरुकडून मिळालेलं ज्ञान, गुरुची कृपा. तुमच्या गुरुने जर कृपा केली तरीही तुम्हाला मोक्ष मिळू शकतो, तरीही तुम्हाला परमेश्वर मिळू शकतो. हे सर्वज्ञ चक्रधर स्वामी. म्हणून माझं आवर्जून सांगणं आहे, आपण नुसतं किती पारायण केली, लीळाचरित्र किती जरी वाचली आणि त्यातला अर्थ जर समजावून नाही घेतला, यांना काय म्हणायचंय, म्हणजे एका हातामध्ये खराटा आहे, एका हातामध्ये सूप आहे. हाच त्यांचा मंत्र आजच्या काळात कोणी कोणी उचलला? आधुनिक काळामध्ये संत गाडगे बाबांनी. गाडगे बाबा काय करायचे? जिथं कीर्तन असेल त्या गावात जायचे. गावात गेल्यानंतर दिवसभर काय करायचे? रस्ते वगैरे सगळं झाडत चालायचे, गाव झाडत चालायचे, स्वच्छता करायची. स्वच्छता केल्यानंतर तो कचरा बाहेर टाकायचे आणि दिवसभर गावातली घाण काढून बाहेर फेकल्यानंतर रात्री कीर्तन करून लोकांच्या डोक्यातली घाण बाहेर काढायचे. हेच काम आज आपण ज्यांचा अवतार दिन साजरा करतोय त्या श्री चक्रपाणी प्रभू यांनी केलेलं आहे. त्यांच्या किती वर्ष आधी त्याचा हिशोब तुम्ही लावा. पण आपल्याला जर इतिहास माहीत नसेल, हे स्वच्छतेचं काम कोणी केलं, हे गाडगेबाबांनी केलं, हे सगळ्याला माहिती लहान मुलापासून, पण त्याची सुरुवात कोणी केली तर ती श्री चक्रपाणी प्रभूंनी केली, हे तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्याच्याही पुढे जाऊन तो सूप आणि जे जे सूप आणि आपण हे म्हणून खराटा, तर ते कोणाला सुपाने मारायचे आणि कोणाला खराट्याने मारायचे. ज्याला ज्याला सुपाने मारलं त्याला त्याला मार्ग सापडला आणि ज्याला ज्याला खराट्याने मारलं त्याला विद्या प्राप्ती झाली. उल्लेख असा आहे, अशा चोपन्न लोकांना त्यांनी विद्यावान बनवलं की जे प्रचार करू शकतात, प्रसार करू शकतात, अशी चोपन्न लोक त्यांनी केली. त्यांनी ज्यांना ज्ञान साक्षात्कार केला त्यांच्यामध्ये सर्वज्ञांचे गुरु श्री गोविंद प्रभू यांचा देखील समावेश. आपण तितकं खोलात गेलो तर अवघड होत जाईल. मग हे जर आपण लक्षात घेतलं की एक व्यक्ती या पद्धतीने वागू शकतो आणि एक व्यक्ती त्याच्या आचरणातून दाखवून देऊ शकतो. मला जे अट्रॅक्शन आहे महानुभाव पंथांचं, किंवा फलटणकर बाबांशी ज्यावेळेस चर्चा करतो मला आवडणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत? सगळ्यात पहिली मला आवडणारी गोष्ट आहे की इथे सगळ्यांना अधिकार आहे. मग तो पुरुष असेल त्यालाही अधिकार आहे. महिलांना मोक्ष प्राप्तीचा अधिकार किंवा त्यासाठी साधना करण्याचा अधिकार त्या काळामध्ये नव्हता, तो देण्याचं काम महानुभाव पंथांनी केलं, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे कोणी असू द्या, पुरुष असू द्या, स्त्री असू द्या, त्यांना मोक्षाचा अधिकार आहे. कोणताही अस्पृश्यतावाद नाही.
आणि आणखी एक महत्वाचं काम की मराठी भाषेचं साहित्य परकीय आक्रमणापासून वाचून त्याला जतन करून, कधी मौखिक परंपरेने तर कधी सांकेतिक भाषेने ते आजपर्यंत त्याला ठेवणं, जतन करणं, हेही महानुभाव पंथांचं फार मोठं मराठी साहित्यावर उपकार आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून ह्या लीळा ज्यावेळेस अभ्यासितो आपण तर त्यावेळेस त्याच्या मागचा काही जर आपण अर्थ काढत गेलो प्रत्येक गोष्टी मागचा, तर आपल्याला प्रत्येक गोष्टी मागे वेगळा वेगळा अर्थ मिळेल. माझं आपल्याला एकच सांगणं आहे की हे जे कोणी पंचकृष्ण आहेत यांनी जे सांगितलंय, जे काही ज्ञान त्यांच्यापासून आपल्यापर्यंत आलेलं आहे, आपल्याला सांगितलेलं आहे. सर्वज्ञ चक्रधर स्वामींनी सांगितलं की या मार्गाशी श्री दत्तात्रेय प्रभू अधिकार. हा मार्ग जो चालत आलाय तो कुठून चालत आलाय? दत्तात्रेय प्रभूंपासून चालत आलाय. श्री दत्तात्रेय प्रभू त्यांनी माहूरगडावर कृपा कृपा केली कोणावर? आज ज्यांचा अवतार दिले ते श्री चक्रपाणी प्रभू. चक्रपाणी प्रभूंनी कोणावर कृपा केली? श्री गोविंद प्रभू. आणि श्री गोविंद प्रभूंनी कोणावर कृपा केली? तर ते सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. आणि आपल्यावर कोणा कृपा केली? तर श्री चक्रधर स्वामींनी हे आपल्यापर्यंत पोहोचवलं, आपल्यापर्यंत पाठवलं. म्हणून त्यांचे ऋण आपल्याला जपावे लागतील, त्यांचा अभ्यास आपल्याला करावा लागेल. आणि सगळ्यात अगोदरच आपण जे म्हणतोय की द्वापार युगातलं श्रीकृष्ण भगवान, तर हे जे पंचकृष्ण आहेत या पंचकृष्णांचा अभ्यास, त्यांच्या चारित्र्याचा अभ्यास, त्यांच्या लीळांचा अभ्यास हा आपण करणं गरजेचं आहे. फार काही वेगळं वाचावं लागत नाही, तेच वाचायचं असतं, फक्त चष्मा बदलायचा असतो, वेगळं काही करण्याची गरज नाही. आणि आयुष्य कशासाठी, अवतार कशासाठी घेतला? सर्वज्ञ चक्रधर स्वामी सांगता, कवणे कवनू व्यसने, कवणे कवनू व्यसने, एथ जीव उद्धारणे हेची व्यसने. त्यांनी कशासाठी केलंय? जीव उद्धारण्यासाठी केलं. कोणाचा जीव? स्वतःचा नाही, सगळ्या समाजाचा, आपल्या सारख्यांचा. म्हणून तो जीव उद्धारण्याचा जो काही त्यांनी चंग बांधला होता त्याच्यामध्ये आपल्याला जायचं असेल तर आपल्याला खऱ्या अर्थाने निर्मळ व्हावं लागेल. जसं आता सांगितलं की जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, मन मन नाही निर्मळ काय करील जीवन किंवा साबण, दोन्हीपैकी कोणताही शब्द चालतो. तर निर्मळ जर मन नसेल तर तुमचं बाकीच्याला काही अर्थ नाही. तुकाराम महाराज म्हणतात, काय बा करीशी सोळे ओळे, नुसतं सोळं सोळं करतो, काय बा करीशी सोळे ओळे, मन नाही निर्मळ वाऊगेची. तुमचं जर मनच निर्मळ नसेल तर ते सगळं वाऊग आहे, उघड नाटक आहे.
पहिल्यांदा आपल्या अंतःकरणाची शुद्धता झाली पाहिजे, त्याच्यानंतर आपलं बाह्यकरण जे आहे त्याची शुद्धता व्हावी. पण अंतःकरण शुद्ध होण्यासाठी, बाकी प्रसन्नता येण्यासाठी आपल्याला बाह्य बाह्यकरणाची पहिल्यांदा शुद्धता करावी लागते आणि मग आपण अंतःकरणात डोकावतो, ते अंतःकरण शुद्ध व्हावं. कारण एक गोष्ट आहे, या निमित्ताने सांगतो मी की ज्यावेळेस समुद्र मंथन झालं आणि समुद्र मंथन झाल्यानंतर वेगवेगळी रत्न निघली, वेगवेगळी वाटली, आपण ती गोष्टी ऐकलेली आहे, काही देवांना दिली, काही दानवांना दिली, बरोबर आहे. मानवाला काय दिलं? माणसाला, तर माणसाला काय दिलं? तर सगळी रत्न निघाल्यानंतर शेवटचं एक रत्न निघालं. गोष्ट ही, शेवटचं एक रत्न निघालं आणि ते रत्न सगळ्यात मौल्यवान होतं आणि त्या रत्नाचं नाव होतं आनंद. सगळ्यात मोठं. माणसाला पैसा पाहिजे, कशासाठी पाहिजे? आनंदासाठी पाहिजे. ज्याला मुलगा नाही त्याला मुलगा झाला पाहिजे, कशासाठी पाहिजे? आनंदासाठी झाला पाहिजे. सगळ्याचं कारण काय? आनंद. तर सगळं समुद्र मंथन झाल्यानंतर शेवटचं रत्न निघालं आणि ते निघालं आनंद. आणि माणसं लाईनमध्ये उभे राहिले आनंद रत्न घेण्यासाठी. परमेश्वराला चिंता पडली. परमेश्वराच्या डोक्यात विचार आला की आनंद रत्न जर ह्या माणसाला दिलं, हे जर त्याला मिळालं, हा आपल्याला आयुष्यात विचारणार नाही. कशाला विचार? आपलं काम झालं. हे आनंद रत्न जर दिलं तर हा आपल्याला आयुष्यात विचारणार नाही, मग आपल्याला करायचं काय? मग परमेश्वराने विचार केला, हे आनंद रत्न आपल्याला लपवून ठेवावं लागेल. मग कुठे लपवून ठेवायचं? समुद्राच्या तळाशी जरी लपवून ठेवलं तरी हा माणूस एवढा हुशार आहे की हा समुद्राच्या तळातून ते घेऊन येईल. चंद्रावर जरी नेऊन ठेवलं तर हा माणूस पुढे चंद्रावर जाईल आणि चंद्रावरून घेऊन येईल. मग हे आनंद नावाचं रत्न जे माणसासाठी आलं होतं आणि ते जर मिळालं तर पुन्हा माणूस आपल्याला विचारणार नाही. मग हे रत्न लपवून कुठं ठेवायचं? आणि मग परमेश्वराने डोकं लावलं आणि ते रत्न अशा जागी लपून ठेवलं की माणूस आजही ते शोधत आहे, त्याला सापडत नाही. ते आनंद रत्न परमेश्वराने काय केलं? प्रत्येक माणसाच्या आतच दडवून ठेवलं. आनंद आपल्या आतमध्येच आहे. शोधतो कुठे आपण? बाहेर शोधतो. गाडीत आनंद, बंगल्यात आनंद, पैशात आनंद, पोरात आनंद, त्यांच्यामध्ये नाही. आनंद कुठे? तुमच्यामध्ये. तुकाराम महाराज म्हणतात, तुका सांगे, म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात, तुका सांगे मूढ जना देही देव का पहाना. असा मूर्खपणा करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या आतमधल्या अंतःकरणाला शुद्ध करा. आणि हेच भगवान गौतम बुद्धांनी सांगितलं. काय म्हणाले ते? अत्त दीपो भव, म्हणजे स्वयंप्रकाशित व्हा, तुमच्या आतून प्रकाशित व्हा. आणि ही जी साधकावस्था प्राप्त व्हायला लागते, ज्या वेळेस श्री चांगदेव चांगदेव प्रभू जे आहेत, किंवा आपण त्यांना चक्रपाणी म्हणू, तर श्री चक्रपाणी प्रभूंना ज्या वेळेस श्री दत्तात्रेयांनी दर्शन दिलं, त्यावेळेस ते कोणत्या रूपाने दिलं? व्याघ्र रूपाने दिलं. ते एकटे गेले होते का तिथं देवगिरीवर? नाही, त्यांच्यासोबत खूप लोक होते. ती कान्हेराची जत्राच होती सगळी, बरोबर. एकट्या यांना दर्शन झालं आणि बाकीच्याला काही झालं. एकट्या यांना अनुग्रह झाला आणि बाकीच्यांना का नाही झाला? कारण बाकीचे वाघाला बघून पळून गेले. ही ज्यावेळेस आपली साधक अवस्था येते, या पद्धतीने आपली ज्यावेळेस जडण जडणघडण होते, त्या पद्धतीने खऱ्या अर्थाने आपलं आयुष्य बदलतं. म्हणून फार अवघड नाही. आजचा दिवस अतिशय चांगल्या संकल्पाचा दिवस. थोडे थोडे संकल्प करा. एवढाच संकल्प करा की ज्या गोष्टीमुळे मी दुःखी होईल त्या गोष्टीपासून मी दूर पळेल. जी गोष्ट मला दुःखी करते ना त्याचा जास्त विचार करायचा नाही, त्याला भांडत बसायचं नाही, त्याला डोकं लावून बसायचं नाही, त्यापासून दूर जायचं आणि आनंदात राहायचं, मजेत राहायचं. आपलं आयुष्य जेवढं काही असेल, जितक्या काही वर्षाचं असेल, ते अतिशय आनंदाने जगा. कारण शेवटी जन्म, जगणं हे सगळं आपल्याला जे भोग आले हे सगळे कशा कशाने सोपे होणार आहे? आनंदाने सोपे होणार आहे आणि परमेश्वराच्या भक्तीने सोपे होणार आहे. म्हणून परमेश्वराची भक्ती कायम असू द्या आणि आनंद आपल्या मनातला कायम असू द्या, एवढंच मी तुम्हाला आव्हान करतो. सांगण्यासारखं भरपूर आहे, पण मी सध्या एवढं बोलतो आणि आपल्या सगळ्या सर्व महानुभावांना माझ्याकडून काही चुकलं असेल तर ते एक आपलं लेकरू समजून, छोटा समजून मला मला तेवढं माफ करा.